<laughs> नेहा नेहा तर ते जवळ आलं बघ. नेहाचं एक आहे की कुठलाही प्राणी त्याजवळ स्वतःहून येतोय. ऐ ग नेहा, तू भारीच पडलीस. सो चेन्नईमधल्या की नाही रिक्षांचा जो कलर आहे तो ब्लॅक आणि येलो आहे आणि कर्नाटकमधल्या ज्या रिक्षा आहेत ना त्यांचा की नाही ग्रीन आणि ब्लॅक ना नेहा, सॉरी ग्रीन आणि येलो आहे. हे आहे चेन्नईचं डम्पिंग ग्राउंड. इथं मला लांबनं हे पहिला डोंगरच वाटला, पण केवढा आहे बघा की. आणि हे सिटीला लागूनच आहे. ठीक आहे ठीक आहे. जरा लांबनं शूटिंग केलं करणार होतो, दिसलं नाही. त्याच्यावरती JCB वगैरे की नाही ते इतके बारकी दिसायला की नाही, काय विषयच नाही सांगण्यासारखा. हे सुद्धा की नाही मी भूगोलमध्ये वाचलंय काय, National Institute of Ocean Technology Chennai. सगळं मला अभ्यासाचं दिसालय. हे प्रीला वाचलं मी. हे बघा, मी आता चिडलोय काय थोडं, कारण आम्ही इथं पार्किंगला आता मी यायला आलोय काय, अभयारण्याला आलोय, सॉरी हा अभयारण्य प्राणी संग्रहालयाला आलोय. आणि इथं पार्किंगचं तिकीट काढलं आणि त्याच्याशी मी बोलताना तो thank you म्हणला, thank you म्हणला का ओके म्हणला मला माहित नाही, तर त्यांच्या भाषेत डी सर म्हणला. हे पॅन्ट घालून घे, मला रे डोकं फिरलं, डी सर म्हणला. त्याचा अर्थ काय मला प्लीज सांगा. बरं राहू दे, चला बाय. तुम्हाला एंट्रन्सला की नाही स्नॅक्स वगैरे सगळं जमा करायला लागते. जे प्लास्टिक वगैरे आहे, प्लास्टिक आत अजिबात चालत नाही काय. आमचं पण त्यांनी काढून घेतलं, काढून घेतलं म्हणजे द्यायला आम्हाला हे असं ह्याच्यातनं देतात, एनव्हलपमधनं परत देतात. तुम्हाला वॉटर बॉटलसुद्धा की नाही आत अलाउड नाही आहे. हे स्टिकर लावतात, 10 रुपयाला स्टिकर आहे आणि तुम्ही परत जाताना परत घेऊ शकताय.
இந்த பில்லும் bottle, bill and bottle return, cash return.
हे असं. हां, Okay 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 okay.
5 o'clock closing time.
खूप मोठा आहे झुलॉजिकल पार्क. म्हणजे त्यांचं जो एंट्रीचा जो की नाही पोर्शन आहे की नाही, फॉर एक्झाम्पल तिकीट बुकिंगचा वगैरे, तो पण खूप मोठा आहे. लहान मुलांना लई मजा येणार आहे. आता माझं अरे पोरगी पडली, पोरगी पडली. नाही हा आपल्या पोरग्याला पण सांभाळा, पडल. एंट्रन्स पण मस्त आहे, अशी गुहा केल्या आणि एक्झिटला पण अशी गुहा आहे. हे असं बाहेर येणार मस्त येईल. ए थांबा की मी आलो बाळ. चला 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 चला. सगळ्यांना फास्ट इथं थोडंसं मी हे करतो काय, चलो चलो. ये खूपच मोठा आहे आणि विषय हार्ड आहे, एक नंबर. छत्री राहिली, जाऊन आणू नाही, राहू दे सोड. तुम्ही लहान मुलांसोबत आलात तर प्लीज की नाही छत्री वगैरे घेऊन या, कारण की ऊन आहे इथं चेन्नईमध्ये भरपूर आणि नॉर्मली तर ऊन असतेच, पण विषय असा आहे की इथं झाडं पण आहेत, मग त्यामुळे अडल्ट्स लोकांना काही गरज नाही आहे. आणखी गोष्ट म्हणजे लहान मुलांना खेळायला लगेच एंट्रन्सच्या राईट साईडला की नाही इथं खेळायला भरपूर आहे, म्हणजे स्लाईड्स वगैरे सगळं दिलं आहे त्यांनी आत जायच्या आधी. आणि आणखी गोष्ट म्हणजे लहान मुलांना जरी तुम्ही खायला आणायचं विसरला तरी इथं त्यांनी त्यांचं कॅन्टीन आहे, लगेच एंट्रन्सलाच कॅन्टीन आहे, त्यामुळे एवढा काय लोड नाही. ह्या गोष्टी फक्त लक्षात ठेवा. तुम्हाला नाव सांगायचं विसरलो, बाकी सगळं सांगत बसलो. आरिग्नार अण्णा झुलॉजिकल पार्क असं नाव आहे, आरिग्नार अण्णा.
सो आत फिरायचे तुम्हाला ऑप्शन सांगतो. तुम्हाला आत की नाही चालत तर फिरू शकताय, हे काय आलंच, पण तुम्हाला इलेक्ट्रिक सायकल पण आहेत, तुम्हाला त्यांच्या सफारीसाठी की नाही मोठ्या इलेक्ट्रिक बसेस पण आहेत आणि त्याचे चार्जेस पण मी विचारून सांगतो. मी जेव्हा नेटवर चेक केलं इथे येताना तेव्हा 150 रुपये आहे अडल्टसाठी. त्यांचं जे सफारी आहे की नाही बसमधनं फिरवणार त्याच्यासाठी. फक्त सायकलचे किती आहेत की नाही ते विचारून इथं स्क्रीनवर टाकतो. इथे एका दिवसासाठी एखाद्या प्राण्याचा खर्च उचलू शकता 100 रुपये तिकीट देऊन. भारी आहे की नाही? आपण एखाद्या ह्याचं करूया काय, एखाद्या प्राण्याला येताना. नेहा, वीरू, छान छान हाय कर वीरू. ॲक्च्युली हे थोडं फास्ट नेत आहेत, म्हणजे प्रत्येक पॉईंटला तुम्हाला काही निवांत बघता येणार नाही, तेवढंच फक्त की नाही दाखवतात फास्ट. वीरू वीरू शामृग बघ, शामृग बघ वीरू, शामृग शामृग कशा आहे बघ की. हे नेहा तो मान कशी करायला बघ, कसं कसं वीर कसं. केसवरी नाव आहे प्राण्याचं, पहिल्यांदा बघायला मी ॲक्च्युली. हा इमू इमू हा वीरू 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 अबा बायसन आहे बघ समोर समोर बघ की, बापरे. होय वीर कोण झालंय कंप्लीट नाही. हा बायसन, हे आपले हे बायसन, ह्याला गवारेडा पण म्हणतात वीरू, गवारेडा. जरी की नाही फास्ट असलं EV मधनं तरी चांगलं आहे खूप बघायला वगैरे. आणि त्यांनी एक 4 वेळा स्टॉप घेतला, आता पण 10 मिनिटात स्टॉप घेतलाय, ज्यात आम्हाला इकडे त्यांनी की नाही लायन आणि टायगर बघून यास सांगितले स्वतःच्या स्वतः. असा इथं विषय आहे. आणि वीर लई खुश आहे, लई म्हणजे लई खुश आहे प्राणी बघून. नाही मी झूम करून बघतो, याच्यात दिसला तर दिसला व्हिडिओमध्ये वीरला नाही दिसत, ते एकदम ह्याच्या खाली बसलाय ना ते टेबल खाली. कुठं आहेत? अरे तिकडं पण आहे. होय होय, तो तर अजिबात दिसणार नाही शूटिंगमध्ये, काय वीरला पण दिसणार नाही नीट. ॲक्च्युली नेहाने एक प्रश्न चांगला उपस्थित केला. तो काय म्हणत होतीस, या लायनला टेम्प्ट होत असो नाही, त्या शेजारीच हेच आहे. हे इकडे की नाही सांबर आहेत आणि इकडे हे लायन आहे. त्याला बघून किती इच्छा होत असेल शिकार करायला. सॉरी टायगर आहे, टायगर आहे. आज लायनला हे टायगरला उठवणारच वीरसाठी काय.
येत नाही येत.
होय होय भावा उठ की प्लीज, भावा भावा.
बाबा भावा म्हणाले.
हे वीर लई लांब आलाय आधी आधीच उकडायला येतात त्याला की नाही.
काय
वीर सांग भावा उठ म्हणा प्लीज.
बाबू.
उठले का?
आले ना झाले जरा सुद्धा
नाही उठत. त्यांना रोज माणसं बोलवत असतील, थोडीच तुझ्या आवाजानं उठणार आहेत तुझ्यासाठी.
बघ की पैज आहे, पैज आता लागली पाहिजे. जर उठले की नाही बघ.
हा चल उठ उठ, हा उठ उठ उठ.
हा चल, नाही नाही 10 मिनिटं घालून चालणार ना, लाईन अजून बघायचं आहे.
10 मिनिटं इथंच घालवायची.
सो पैज हारलो, लायन काय सॉरी टायगर काय शेवटपर्यंत उठला नाही. आता पुढं लायन बघायला चाललोय. ह्यो लायन असला उत्ताना पडलाय नाही, ह्यातनं दिसते का दाखवतो.
तो बघ इथं झोपलाय झाडाच्या पाठीमागे, दिसला का तुला?
निवांत पाय वर करून की नाही पडलाय, दिसत नाही, झूम करून पण दिसत नाही, लांब आहे. हो सॉरी बाळ मला थोडीच म्हणणार आहे. हा लायन लायन बोचा उठके बोचा.
पोरग्याला एवढा लांब घेऊन आले, उठ की बाबा प्लीज. लायन आईला, टायगर झोपले, लायन झोपले. होय नेहा, टायगर झोपले, टायगर झोपले, लायन झोपले.
झाड घर आहे नाही ते बाळा, तुझ्या बरोबर खाली झोपलाय.
वीरू
कसं दाखवायचं सांग वीर.
काय करणार? चला नीलगायवर समाधान मानूया.
हे बघ इकडं काय.
नेहा, मी नीलगायबद्दल एक सांगतो, आत्ता वाचले काय प्रिलिम्सला की ह्यांची शिकार अलाउड आहे काय, कारण ह्यांची संख्या एवढी वाढत्या की फूड चेनवरती इफेक्ट पडतोय, इकॉलॉजीवर इफेक्ट पडतोय, त्यामुळे त्यांना नॉर्थ इंडियातील नेहा तू यांना मारू शकतेस, अलाउड आहे.
हा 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 हा. छोटा नील इथं आहे बघ, छोटा नील तिथं बसलाय बघ. हा हा.
भारीच की नाही? सॉरी, भारीच कसं, सॉरी सॉरी सॉरी. काय आहे? ऑथर आहे, ऑथर. हो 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 की छान आहे की नाही?
हे बघ वर आलं इथं, हे बघ इथं वर आलं.
छान आहे वीरू,
बीबी कुठे गेलं?
कसलं मस्त पोहाले नेहा ते. हो की.
वीरू कसं ओरडते?
चला पैसे फिटले.
अरे आत गेलं ते. आम्ही तोंडच नाही आले.
एक चांगली गोष्ट म्हणजे फिरून दमलं की नाही तुम्हाला इथं झोपायसाठी सोय आहे. इथं मागं आहेत बघा पोरं, इथं निवांत, इथं इथं दिसते का इथं निवांत बसलाय. आणि शिवाय की नाही तुम्हाला इथं एंट्रीला की नाही चांगला कट्टा वगैरे केलाय, तुम्ही तिथे की नाही खाऊ पण शकता, डबा वगैरे खायची पण सोय आहे, त्यामुळे काही विषय नाही. वीरू हाय कर, हाय कर. अरे अरे लाडा झाले आज पोरग, लई लाडा झाले. चला चला, व्हाईट टायगर जागा आहे. वीरू दिसला का व्हाईट टायगर? वीर रोर कर ना, रोर कर. हा भोसल्यांचा वाघ, भोसल्यांचा वाघ कसा रोर करतोय. हा ह्यो किरकोळ वाघ आहे भोसल्यांच्या वाघ आहे समोर.
मी त्याला बोलव तिकडे म्हणा.
ॲक्च्युली व्हाईट टायगरवरनं मला हे सांगायचं होतं की अरविंद अडिगा यांचं एक पुस्तक आहे व्हाईट टायगर नावाचं, ज्याच्यावरती नेटफ्लिक्सनं पिक्चर पण बनवला आहे. आणि ते खरोखर पुस्तक वेळ मिळालं तर वाचा, एक नंबर पुस्तक आहे, त्याला बुकर पुरस्कार पण मिळाला आहे. हे पण मी पुस्तक वाचलं म्हणून सांगावले काय. नेहा चिडते की मी सारखं लई नॉलेज झाडतोय, पण आता आपल्याला माहिती आहे म्हणून. इथं आपले पैसे फिटले म्हणायचे. जे खरोखर जर वर बसलेला खरा असेल आणि स्टॅच्यू नसेल, आई शपथ.
वरती वीरू
वीर वीर लवकर ये. आईला हे काय वाटतं ते नेहा, तो स्टॅच्यू आहे वाटतं.
बापरे बसले ते, झोपले पण तिथं वरती वीरू.
हे नाही ग बाळ,
तेव्हा ते वर बसले, दिसलं तुला? श्वास घ्यायला ते.
श्वास घ्याले.
मग दिसला का तुला?
आई शपथ, वीर कसा आहे? आता मग क्रोकोडाईल बघूया काय वीरू. बाप रे, ह्यांनी असं कसं काय एवढं? अगं इथं बघ इथं, अरे भेंडी चेष्टाच केला यांनी, एवढ्याशा हाईटला बघ, हे दिसणार तुला. वीर, मी तुला आता तुझ्या आईच्या मैत्रिणी दाखवणार आहे काय. त्या नेहाच्या मैत्रिणी
केवढे आहेत खरं तिथे बघ, ती दोघं एकमेकांवर.
एकापेक्षा एक भारी प्राणी आहेत. साप तर की नाही विषय हार्ड आहेत, म्हणजे व्हाईट कलरचा साप आहे आणि इतका मोठा अजगर आहे मी माझ्या आयुष्यात बघायला नाही. पायथन तर इतका मोठा आहे की नाही, मी फक्त शूट करून दाखवतो तुम्हाला.
बघ की.
होय,
तिकडे बस, शेपूट आहे इकडे. असं गेले बघ तिकडे, गुंडाळ गुंडाळ तिकडे गेले.
कारण या काच स्वच्छ पाहिलं होते.
स्वच्छ पाहिजे.
मगाचा ग्रीन इग्वाना होता आणि हा रेड इग्वाना आहे. खरोखर लहान मुलांसाठी ट्रीट आहे, ट्रीट इथे यायचं म्हणजे. विषय हार्ड कसलाय बघ की तू हा एलिफंट. तिचा कसा आवाज येतोय?
कसा आवाज करायचा?
अशा अशा करते. हा वा. ऍक्च्युली येलो कलरचं मंकी आहे. कॅमेरा इथं जस्टिस देत नाही आहे, पण याच्यावरती ह्या छोट्या मंकीवरती एक येलो शेड आहे, येलोइश आहे. हां, हे दिसलंय, दिसतंय का बघा. हे मस्त केले काय, फिश ॲक्वेरियम आहे आणि ह्याचा शेप पण की नाही ह्यांनी फिशसारखा ठेवला आहे. ॲक्वेरियम चांगला आहे, एवढ्या उन्हाचा आत की नाही फॅन असल्यामुळं बरं आहे. फिश भरपूर आहेत बघायला वगैरे, त्यामुळे काहीच विषय नाही. ह्यांनी आयडिया खरंच छान केला. आता इथं ह्या केजमध्ये तुम्हाला सगळे की नाही सुपर हिरो दिसतील काय माशांबरोबर. इथं तुम्हाला की नाही ते इस्टर आयलंडवरचे की नाही चेहरे आहेत की नाही ते दिसतील. परत इथे एक वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर आहे, त्यामुळे इथे की नाही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप लक्ष दिले त्यांनी. आता ह्या बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही बघाल की नाही इथे एलियन UFO दाखवला आहे. परत इथं दाखवताना पण की नाही असं कुठंतरी ट्रेजरसारखं असते की नाही तसं केलं आहे. खूप खरंच छान केलं इथं. लहान मुलांचा पण ह्यातनं काहीतरी एंटरटेनमेंट होते आणि माझ्यासारखे जे गीक लोक आहेत ना, नर्ड लोक, त्यांना पण भारी वाटते बघायला. शेवट पण गोड म्हणतात की नाही, तो ह्यो विषय आहे. आम्ही आता बाहेर चाललेलो आणि नेमकं आम्हाला इथं की नाही हे दिसलंय बघा, डिअर दिसलंय. बाहेर निवांत फिरायला.
उई उई उई.
<laughs> नेहा नेहा तर ते जवळ आलं बघ. नेहाचं एक आहे की कुठलाही प्राणी त्याजवळ स्वतःहून येतोय. ऐ ग नेहा, तू भारीच पडलीस. बायकोचं की नाही एवढं प्रेम आहे प्राण्यांवर, वीरसाठी आणलेला डबा आहे की नाही तिनं हाय असा त्या हरणाला खायला दिलाय. हा हात लाव, हात लाव वीर, हात लाव. Good boy. इथलं टोटल शूटिंग आहे की नाही मी माझ्या मोबाईलवरती करतोय, जो सॅमसंगचा S23 आहे. इथं कॅमेराला 750 रुपये, जे आपल्याला काय पटत नाही, आपण अजूनसुद्धा मिडल क्लास आहे, त्यामुळे इथलं टोटल शूटिंग मी S23वर करतोय. माझ्या मधले मधले जे चांगले शॉट आहेत ते नेहाच्या आयफोनवर घेतले आहेत. काय आता गव्हर्नमेंट ऑफिसर आहे म्हणल्यावर आयफोन पण वापरणार मोठी माणसं. सो आमचा इथला अनुभव खूप छान होता, कारण वीरला मज्जा आली, त्यामुळे मला नेहाला सुद्धा खूप मज्जा आली.
किती खर्च आला ते मी स्क्रीनवर टाकतो, हवं तर स्क्रीनशॉट मारून घ्या, टोटल किती खर्च येतो तो. त्याच्यानंतर की नाही खूप मोठा आहे हे, म्हणजे ह्या गोष्टी रिपीट आल्या तरी पण सांगतो, हा एरिया खूप मोठा आहे. तुम्ही की नाही सायकल जरी फिरतो म्हणला तरी मोठा आहे. सायकलला तुम्हाला कॅरियरसुद्धा येतात लहान मुलांसाठी, त्यामुळं की नाही तो एक विचार करा. पण मी म्हणेन की त्यांचे जे बस आहे किंवा EV की नाही त्यांनाच फिरा, तेच बरं आहे, कारण खूप मोठा आहे. भले ते काही ठिकाणी थांबवत नसतील म्हणजे पूर्ण वेळ, तरी पण तुम्हाला शक्य होणार नाही. जे काम वगैरे करणार आहेत की नाही त्यांना असं कधीतरी चालायचं म्हणजे शक्य होणार नाही. दुसरी गोष्ट मला अजून काय सांगायची माहिती आहे इथं की प्रत्येक ठिकाणी कॅन्टीन आहे, त्यामुळे निवांत राहा, तुम्हाला खाय प्यायला इथं काही विषय नाही. इथले रेट पण व्यवस्थित आहे, समोसा आणि पॉपकॉर्न असलं सगळे मिळते, पण त्याचे रेट नॉर्मल आहेत. कोल्ड्रिंक वगैरे तुम्हाला काही इथं मिळणार नाही. तुम्हाला तुमच्यासोबत जर लहान मुलं असतील तर तुम्हाला हे खूप आवडणार आहे, किंवा माझ्यासारखं 32 वर्षाचं असून सुद्धा तुम्हाला प्राणी बिणी लय आवडतात असा शिला तरी पण तुम्हाला हे आवडणार आहे. पण हे सगळ्यांसाठी नाही आहे, कारण इथं बाकीच्या काही ॲक्टिव्हिटी नाही आहे. तेवढा फक्त विचार करा. Okay, bye.